वादातून मित्राकडूनच दुसऱ्या मित्राची निर्घृण हत्या, नांदगाव पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. amravati शहराच्या रहाटगाव परिसरातील राष्ट्रीय महामार्ग लगतच्या SA बार समोर शुक्रवारच्या मध्यरात्री एकाची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. मृतक व ओळखीच्या मित्रांनी सोबतच बारमध्ये जाऊन दारू प्यायल्यानंतर मित्रांनो सोबत काही कारणावरून बाहेर निघताना मोठा वाद निर्माण झाला. बारसमोरच मृतक राजकुमार उर्फ हिप्पी यांच्या मांडीवर चाकून वार करून त्याला कायमचं संपवलं. हा संपूर्ण घटना SA बारमधील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. रामपुरी कॅम्प परिसरात राहणारा 54 वर्षीय राजेश उर्फ हिप्पी टेहलराम सुंदराणी असं मृतकाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच शुक्रवारच्या मध्यरात्री नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दिनेश धातुंडे व पथकाने SA बार गाठलं. घटनेचा पंचनामा करण्यात आला. सोबतच बारमधील CCTV फुटेजची पाहणी करण्यात आली. या घटनेत नांदगाव पेठ पोलिसांनी BNS कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल केला. शनिवारी ACP Shivaji Bachate यांनी सुद्धा घटनास्थळाची पाहणी केली. फिंगरप्रिंट पथक, फॉरेन्सिक पथक दाखल होऊन घटनेचा तपास करण्यात आला. सोबतच SA बारमधील लॉजिंग असलेला 102 रूममध्ये तपास करण्यात आला. रूममध्ये फॉरेन्सिक पथकानं पंचनामा केला. बारमधील लॉजिंग 102 नंबरच्या खोलीत अनेक दारूच्या बॉटल आढळून आल्या. याचा सुद्धा फिंगरप्रिंट पथकानं पंचनामा केला. या प्रकरणात शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं दोघांना चौकशी करता ताब्यात घेतलं. नांदगाव पेठ पोलिसांनी शिवा फुलवानी, बंटी पवार यांच्यासह अन्य विरोधात गुन्हे दाखल करून पुढील नांदगाव पोलीस करतायत.
आज रोजी 12 जुलै 2025 रोजी सकाळी 3:30 ते 3:45च्या दरम्यान आम्हाला अशी माहिती नियंत्रण कक्षाद्वारे माहिती मिळाली की hotel Imperial bar SA restaurant and lodging या ठिकाणी एक डेड बॉडी पडलेली आहे. त्या माहितीवरून आम्ही सदर घटनास्थळी आम्ही भेट दिली. भेट दिल्यानंतर आम्ही पाहणी केली असता बाजूला रक्त पडलेलं होतं आणि त्या डेड बॉडीची पाहणी केली असता त्याच्या मांडीवर एक स्टॅबिंग आम्हाला वाहून दिसला. मग त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांना माहिती दिली, नियंत्रण कक्षाला माहिती दिली आणि सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवली आणि फिंगरप्रिंट एक्सपर्ट शॉन या ठिकाणी बोलवले आणि बाजूला असलेल्या CCTVची पाहणी केली असता त्याच्यामध्ये दोन व्यक्ती येतात. त्यापैकी एक व्यक्ती जो आहे तो त्याच्याजवळ जाऊन त्याला चाकूने स्टॅब करताना त्या CCTVमध्ये दिसत आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही नांदगाव पेठ पोलीस स्टेशन या ठिकाणी BNS कलम 103(1) आणि 3(5) याप्रमाणे खुनाचा गुन्हा आम्ही दाखल केला आहे. पुढील तपास यामध्ये सुरू आहे.
मृतकाचं नाव काय सर?
यामध्ये मृतकाचं नाव राजकुमार टहलराम सुंदरवाणी, वय 54 वर्ष, राहणार रामपुरी कॅम्प, amravati असं आहे.
येथे गुन्हे दाखल काय आपण
यामध्ये सध्या दोन आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामध्ये शिवा फुलवानी आणि बंटी पवार असे दोन आरोपीचे नाव निष्पन्न झाले आहे आणि इतर सुद्धा आरोपी असण्याची शक्यता आहे. त्याबाबत आम्ही पुढील तपास करत आहोत आणि त्याचा शोध घेत आहोत.
हत्येच्या मागील प्राथमिक माहिती काय, घटना काय, म्हणजे काय हत्या कशा कोणत्या कारणाने करण्यात आली?
अद्यापावत घटनेचं स्पष्ट कारण समोर आलेलं नाही आहे.
कोणत्या तरी जुना वाद किंवा कोणतं कारण असू शकतं, परंतु जोपर्यंत आरोपी आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला निश्चित कारण सांगता येत नाही. तर त्याबाबत आम्ही आता पुढील तपास आणखी करत आहोत. हो, नक्कीच. त्या जे रूम आहे त्या ठिकाणी जे थांबलेले होते त्या ठिकाणी हे जेवण करत होते आणि दारू पीत बसलेले होते. त्या ठिकाणी आम्ही जे आमची फॉरेन्सिक टीम आहे ती बोलवलेली आहे. तिथले काही पुरावे गोळा करणं चालू आहे आणि निश्चितच याच्यामध्ये जे दोषी असेल तर माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या आदेशाप्रमाणे, निर्देशाप्रमाणे आम्ही पुढील त्यांच्यावर कारवाई करणार आहोत.
लोकनायक न्यूज.